आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे उमरगा आगारातून कर्नाटकात जाणाऱ्या बस फेऱ्या बंद करण्यात आलेल्या आहेत. कर्नाटक बंदच्या पार्श्वभूमीवर बस बंद करण्यात आलेल्या आहेत. कन्नडिगांच्या वतीनं कर्नाटक बंदची हाक देण्यात आलेली आहे. कन्नड मराठी भाषिकांमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर बंद पुकारण्यात आलेला आहे. कन्नडिगांकडून बंदची हाक देण्यात आलेली आहे. कर्नाटकातील कन्नडिगांच्या वतीनं कर्नाटक बंद पुकारण्यात आलाय आणि त्याच अनुषंगानं खबरदारी म्हणून उमरगा बस आगारातून कर्नाटकात जाणाऱ्या बसेसच्या फेऱ्या बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. मात्र कर्नाटकातून उमरगा आगारात येणाऱ्या बसेस सुरू आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय साबळे. उदय, कर्नाटक बंद आहे, त्याचबरोबर उमरगा आगारातून कर्नाटकात जाणाऱ्या बस फेऱ्या बंद करण्यात आलेल्या आहेत. प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागणारच आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आज कन्नडिगांच्या वतीने जे आहे ते कर्नाटक बंद पुकारण्यात आलाय आणि खरं तर या कर्नाटक बंदच्या पार्श्वभूमीवर धाराशिव जिल्ह्यातील उमरगा बस आगाराने उमरग्यातून कर्नाटकात जाणाऱ्या ज्या बसेसच्या फेऱ्या आहेत त्या पूर्णपणे आज दिवसभरासाठी बंद ठेवल्यात. आणि खरं तर आश्चर्याची गोष्ट अशी की कर्नाटक बंद असतानाही कर्नाटकातून उमरगा आगारात बस येत आहेत, मात्र उमरगा आगारातून कर्नाटकात जाणाऱ्या ज्या बस आहेत त्या बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. एकीकडे जर पाहिलं तर कन्नड भाषेला प्राधान्य मिळावं, त्याचबरोबर अनेक मागण्यांसाठी जे आहे ते आज कर्नाटक बंद ठेवण्यात आलंय आणि खबरदारीचा उपाय म्हणून जे आहे ते उमरगा बस आगाराकडून उमरगा बसच्या फेऱ्या ज्या आहेत कर्नाटकातल्या त्या बंद ठेवण्यात आल्या.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद उदय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.